खटाव सीमेवर चोरट्यांचं थैमान, घोरपडे वस्तीवर मध्यरात्री हल्ला, दाम्पत्यावर चाकू काठ्यांचे वार. मिरज तालुक्यातील खटाव गावात नववर्षाच्या सुरुवातीलाच दरोडेखोरांनी अक्षरशः थरार माजवला आहे. कर्नाटक सीमेवरील घोरपडे वस्तीवर मध्यरात्री पाच ते आठ जणांच्या टोळीने घरावर दरोडा टाकत दाम्पत्यावर चाकू आणि काठ्यांनी हल्ला केला. या घटनेत दीड तोळे सोने आणि सुमारे पंचवीस हजार रुपयांचा मोबाईल लंपास करण्यात आला असून दोघेही पती पत्नी गंभीर जखमी झाली आहेत. एकतीस डिसेंबरच्या मध्यरात्री घडलेल्या या जबरी चोरीमुळे खटावसह परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलिसांसह सांगली जिल्हा पोलीस यंत्रणा, क्राईम ब्रँच, फॉरेन्सिक आणि श्वान पथकाने घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला आहे. सीमावर्ती भागात वाढत चाललेल्या चोरी आणि दरोड्यांच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झाली असून सीमा भागात कडक बंदोबस्त आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्याची मागणी जोर धरू लागली आहे.
महादेव रामचंद्र घोरपडे बोलतो. रात्री अकरा वाजेपर्यंत आम्ही दळण दळून मी व मंडळी झोपी गेलो अकराच्या सुमारास आणि साधारण ब साडेबाराच्या सुमारास सुमारास एक चार पाच लोक असे तोंडबिंड बांधून आत कडी ठो दरवाजा ठोठावल्यावर मी कडी काढल्यावर येऊन चौघं पाचजण मला मंडळीला मारहाण केली आणि मंडळीच्या गळ्यातलं मणिमंगळसूत्र, एक अंदाजे अर्धा पाऊण तोळा सोनं आणि कानातलं एक अर्धा तोळा कर्णफुले व साखळ्या मंडळीला डोक्याच्या झिंज्या धरून खाली पाडून तोडून घेऊन गेलेत. आणि परत इथं मंडळी आणि ह्या ह्याच्यात स्वयंपाक खोलीतलं जे हे तोडलेलं होतं कुलूप तिथं डांबायला लागली ती मी प्रतिकार करताना पळून गेली. माझ्या बी डोक्यावर सुरीचा वार केलं, हातावर पण मारलेत, पिंढरीवर मारलेत, पायावर मारलेत.
रोख रोख रक्कम काय गेलं आहे काय?
रोख रक्कम काय गेली नाही, रोख रक्कम आणि एक मोबाईल गेला आहे, मोबाईल एक गेला एकवीस हजार पाचशेचा.